नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
क्रेडाई एससीएचआय कल्याण डोंबिवली युनिट गेली 12 वर्ष लोकांच्या घराचं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करतायत. त्यासाठी 8 ते 11 फेब्रुवारीपर्यंत 13वे प्रॉपर्टी प्रदर्शन कल्याणमधील फडके मैदान येथे आयोजित करण्यात आलंय, ज्यामुळे प्रत्येक घर खरेदीदाराला आपल्या पसंतीचं घर आपल्याला हवं असलेल्या ठिकाणी घेण्याची सुवर्ण संधी उपलब्ध केली असल्याची माहिती एमएससीएचआयच्या वतीने पत्रकार परिषदेत देण्यात आली. यावेळी एमएससीएचआयचे रवी पाटील, एक्झिबिशन कमिटी सेक्रेटरी सुनील चव्हाण, अध्यक्ष भरत छेडा, सेक्रेटरी अरविंद वरक आदी पदाधिकारी उपस्थित होते. या प्रदर्शनात कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, badlapur, टिटवाळा, शहापूर ते ठाणा, शिळफाटा रोड परिसरातील सर्व सुविधायुक्त घरे बांधण्याची संधी कल्याण डोंबिवलीकरांना मिळणार आहे. फक्त 16 लाखांपासून सुरू होणारी आणि 1 करोडपर्यंत घरे प्रदर्शनात उपलब्ध असणार आहेत. बजेटमध्ये बसतील आणि सर्वांना परवडतील अशी मनाजोगी घरे देण्याचा प्रयत्न क्रेडाई एससीएचआय कल्याण डोंबिवली युनिटच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आहे. 40हून अधिक विकासक, 150हून अधिक प्रोजेक्ट एका छताखाली बघता येणार आहेत. गेल्या अनेक वर्षाचा अंदाज बघता 25,000हून अधिक नागरिक भेट देतील असा अंदाज आहे. यावर्षी स्पॉट बुकिंग डिस्काउंट तर आहेच, तसेच प्रत्येक तासाला एक लकी ड्रॉ देखील काढला जाणार आहे. सुप्रसिद्ध अभिनेत्री शमिता शेट्टी ही भेट देणार आहेत. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार विश्वनाथ भोईर आणि kdmc आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड तसेच अधिकारी आणि अन्य मान्यवर देखील प्रदर्शनाला भेट देणार असल्याची माहिती रवी पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. Bureau report, Indian TV news.
Kalyan Dombivli CREDAI एमसीएचआयच्या वतीने आता हे 13वं गृहप्रकल्प प्रदर्शन होणार आहे. दिनांक 8, 9, 10, 11 फेब्रुवारी या दिवशी या प्रकल्पाचं उद्घाटन होणार आहे. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब, आपले कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण साहेब, त्याचबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आमदार महोदय, खासदार महोदय, बाकीचे सर्व मंडळी, महापालिकेचे आयुक्त असतील, आपले कलेक्टर साहेब असतील आणि इतर सर्व मान्यवर यांना या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेलं आहे. आपणही त्या दिवशी यावं आणि जास्तीत जास्त प्रसिद्धी या कार्यक्रमाला आपण द्यावी, जेणेकरून ग्राहकांना एका छत्रीखाली 150 प्रकल्पांचं प्रदर्शन पाहता येईल आणि आपलं स्वतःचं हक्काचं घर खरेदी करता येईल, हीच आमची इच्छा आहे.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.